आणि ज्या अंधभक्त आहेत, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर खरं तर 40 पैशाचे लावारीस भक्तांविषयी बोललं जायचं. या 40 पैशाचे लावारीस भक्त हे सोशल मीडियावर दनादना टाकायला लागलेत. आले 3000, आले 3000, आले 3000. बघायची का गंमत 3000ची? बघा आता. हे पोर्टल शासनाचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जवळ घेऊन बघा. एकूण आलेल्या अर्जांची संख्या याच्यावर आहे ती 32 लाख अर्ज हे एकूण आलेले आहेत. आणि या 32 लाख अर्जांमध्ये पोर्टलवर मंजूर अर्जांची संख्या एकूण 19. सरकारचं पोर्टल आहे, सरकारच्या पोर्टलवरची माहिती. आता माझी लावारीस भक्तांना विनंती, घाईघाईनी पोर्टल तरी अपडेट करा, नाही तर सांगा पोर्टल अपडेट झालं नव्हतं, विरोधक असाच आरोप करतायत. 32 लाख अर्ज आले पोर्टलवर दिलेले आहे आणि पोर्टलवर मंजूर असलेल्या अर्जांची संख्या सांगितली जाते 19. आणि 40 पैशाचे लावारीस भक्त आहेत, दनादना टाकायला लागले. आले का मावशी 3000 आले का अकाउंटमध्ये? हा, ते भक्त तर टाकायलेत, 3000 आले, 3000 आले, 3000 आले. कारण गंमत ही फक्त लाडकी बहीण योजना नाही, ही लाडकी पडदा योजना आहे. ज्या पद्धतीने आम्ही आतापर्यंत लहानपणी ऐकलं होतं चप्पल खरेदी करता येते, सुपारी खरेदी करता येते, कपडा खरेदी करता येतो, पण या महाराष्ट्रानं कधी ऐकलं नव्हतं की आमदार आणि मंत्री सुद्धा खरेदी करता येतात. ते या भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्रात दाखवून दिलं. आठवतंय ना 50 खोके? आठवतंय ना? इसरू नका एवढ्यात. 2-2.5 वर्षापूर्वी त्या हातावर तीर्थ मिळायचं तसं हातावर मागवत मनगटावर चुना टाकलेला आहे. 50 खोकेने एकदम ओके म्हणून. आणि या सगळ्यावर जेव्हा जेव्हा पक्ष फोडले जातात, चिन्ह पळवले जातात, गद्दारी केली जाते, बेईमानी केली जाते, सरकार पाडलं जातात, आमदार पळवले जातात, या सगळ्यावर पडदा टाकला जाईल अशा भ्रमात हे महायुती सरकार आहे. या महायुती सरकारच्या मंत्र्यांना वाटतं पब्लिकची मेमरी शॉर्ट आहे, काल झालेलं आज विसरून जातात. पण या महाराष्ट्राचा इतिहास आहे, 350 वर्षांपूर्वी एक माणूस होऊन गेला, ज्या माणसानं या मातीत गद्दारी कशी गाडायची असते ते दाखवून दिलं. त्या माणसाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांना 350 वर्षांनंतर आम्ही विसरू शकलो नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक मंत्र दिलाय, तो मंत्र आम्ही कसा विसरू? तो मंत्र आहे, गद्दारीला महाराष्ट्रात थारा नाही. आणि सगळ्यात मोठी गद्दारी महाराष्ट्राशी कोणी केली असेल तर भारतीय जनता पक्षाने केली.